नमस्कार. शाळा सुरू झाल्या आहेत, पण डब्यात मुलांना भाजी पोळी बिलकुल नको असते. तर मग त्याच पौष्टिक भाज्या वापरून व पोळी वापरून आपण छान अशी फ्रँकी बनवणार आहोत. फ्रँकी बनवण्यासाठी इथे मी एक कढई गरम करून त्यात एक चमचा तेल घालून घेतलं आहे. तेल छान तापलं की त्यावर आपल्याला एक मोठा कांदा उभा चिरून घालायचा आहे. कांदा छान ट्रान्सपरंट झाला की त्यात एक हिरवी मिरची बारीक चिरून घातली आहे. त्यानंतर एक सिमला मिरची छान अशी पातळ उभी चिरून घातली आहे. त्यानंतर एक वाटी कोबी बारीक चिरून घातला आहे. आता छान अशी कोबी सिमला मिरची छान परतली की त्यावर मी हिरवा वाटाणा घातला आहे. एक टोमॅटो उभा चिरून घातला आहे. आता ह्या भाज्या आपल्याला छान अशा मिनिटभर परतून घ्यायच्या आहे. ह्या भाज्या परतवत असताना हाय फ्लेमवरच आपल्याला परतवायच्या आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घातलं आहे. थोडंसं आपल्याला या ठिकाणी ओरेगानो घालायचा आहे, त्यामुळे छान असा फ्लेवर या फ्रँकीला येतो. जर तुमच्याकडे ओरेगानो नसेल तर तुम्ही मिरी कुटून घातली तरी छान असा स्वाद येतो. आता छान असे मसाले मिक्स झाले की त्यात मी एक वाटी उकडलेला बटाटा घातला आहे. हे दोन बटाटे घेऊन उकडून मी ते छान असे बारीक करून घेतले आहे. आता ह्या सर्व भाज्या छान अशा एकत्र एकजीव करून घेतल्या आहे. गॅस बंद केला. यानंतर या ठिकाणी इथे मी दोन चमचे टोमॅटो केचप घेतला आहे व त्यात आता आपल्याला दोन चमचे इथे शेजवान चटणी घालायची आहे. आता तुम्ही केचप किंवा शेजवान चटणी कुठलंही एक वापरू शकता, पण अशा पद्धतीने एकत्र केलं की त्याची टेस्ट आणखी छान लागते. आता या ठिकाणी तुम्ही इथे बघू शकता छान अशा पातळ पोळ्या मी इथे करून घेतल्या आहे. आता तुम्ही उरलेल्या पोळ्यांची देखील ही फ्रँकी बनवू शकतात, परंतु मुलां मुलांना टिफिनसाठी आपण हे बनवत आहोत, त्यामुळे शक्यतो ताज्याच पोळ्यांचा वापर करा. अशा पद्धतीने छान अशा पातळ पोळ्या करून घ्यायच्या आहे व या ठिकाणी मी टोमॅटो केचप व शेजवानची चटणी खाली लावून घेतली आहे व अशा पद्धतीने उभी भाजी भरून घेतली आहे व दोन्ही साईडनी फोल्ड करून नंतर याचा रोल करून घेतला आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी हा रोल सील झाला आहे, त्यामुळे भाजी यातून बाहेर येत नाही. तुम्ही बघू शकतात अगदी सहज हे रोल छान आणि सुटसुटीत तयार होतात. त्यानंतर आता आपल्याला एक पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यावर मी अगदी थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तवा गरम झाला की त्यावर आपल्याला बटर लावायचं आहे. डायरेक्ट बटर पॅनला लावलं की ते जळून जातं, त्यामुळे इथे मी एक टीप देईन की आधी तवा गरम झाला की तेल लावा व नंतरच बटर लावा. आता गॅस हा मीडियम ठेवायचा आहे व मीडियम गॅसवरच आपल्याला ह्या छान फ्रँकी आपली क्रिस्पी भाजून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने उलथल्याच्या साह्याने दाबत दाबत ह्या फ्रँक्या आपण छान अशा भाजून घेणार आहोत. मस्त अशी ही फ्रँकी लागते, तुम्ही नक्की करून बघा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यात भाज्या कमी जास्त करू शकतात. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकतात अगदी कमीत कमी भाज्या वापरून आपण जी चपाती दररोज डब्यात देतो किंवा खातो त्याच चपातीचा वापर करून आपण पौष्टिक अशी ही फ्रँकी बनवत आहोत. त्यामुळे मुलांना ही फ्रँकी अतिशय आवडते, पौष्टिक असते आणि करायला देखील अगदी सोपी आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात मस्त अशी आपली फ्रँकी करून तयार झाली आहे.
दिसायला अगदी छान दिसते व खाण्यासाठी देखील तेवढीच पौष्टिक व चविष्ट लागते. आतून तुम्ही बघू शकता छान अशी ही फ्रँकी आपली दिसत आहे. तुम्ही देखील ही फ्रँकी नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया छानशा एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.